मे महिन्यात भुजला भेट दिली होती. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची आज एकशे छप्पन्नावी जयंती. देशभरातून महात्मा गांधी यांना अभिवादन केलं जात आहे. महात्मा गांधींनी दिलेला शांतता, सहिष्णुता आणि सत्याचा संदेश संपूर्ण मानवतेसाठी प्रेरणादायी आहे, अशा शब्दात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना आदरांजली वाहिली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजघाट या महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळी जाऊन आज अभिवादन केलं. यावेळी सर्वधर्म प्रार्थनेचं आयोजनही करण्यात आलं आहे. महात्मा गांधीजींच्या आदर्शांनी मानवी इतिहासाचा मार्ग बदलला. धैर्य आणि साधेपणा हे मोठ्या बदलाचं साधन कशाप्रकारे बनू शकतं हे गांधीजींच्या आदर्शांनी दाखवून दिलं, अशा शब्दात पंतप्रधानांनी त्यांना आदरांजली वाहिली आहे. लोकांना सक्षम बनवण्यासाठी सेवा आणि करुणेच्या शक्तीवर महात्मा गांधीजी यांचा नितांत विश्वास होता. विकसित भारत निर्माण करण्याच्या प्रयत्नात गांधीजींनी दाखवलेल्या मार्गाचं अनुसरण करत राहणार असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. गांधी जयंतीनिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. जय जवान जय किसानचा नारा देणारे माजी पंतप्रधान भारतरत्न लालबहादूर.